नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर जिल्ह्यात सुप्रसिद्ध असलेले सोलापूर अक्कलकोट रोडवरील वळसंग वाडा यांनी सोलापूरकरांसाठी मनोरंजनाचे उत्कृष्ट माध्यम म्हणून फंटुश वॉटर पार्कची निर्मिती केली असून याचे उद्घाटन सोहळा सोमवार दिनांक 13 मे रोजी सायंकाळी 6 वाजता अफजलपूर मठाचे मठाधिपती माननीय श्री षटस्थल ब्रह्म विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात त्यांच्या शुभ हस्ते माजी आमदार विश्वनाथ चाकोते, यशराज कन्स्ट्रक्शन सोलापूरचे यश डोंगरे, वळसंगचे सरपंच जगदीश अंटद, माजी सरपंच श्रीशैल दुदगी, महाराष्ट्र बँकेचे झोनल मॅनेजर श्री संजीव कुमार, वळसंग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल संगले, आर्किटेक्चर संतोष भंडारे आदी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे, अशी माहिती संचालक सुनील बाबा नगरे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार, मी सुनील बाबा नगरे, वळसंगवाड्याचे मालक बोलतो. आम्ही नव्याने वळसंगवाडा प्रस्तुत एक फंटूस या नावाने वॉटर पार्क उद्या उद्घाटन ठेवलेले आहे. ह्या फंटूस वॉटर पार्क लोकांचा अपेक्षेप्रमाणे आपण बनवलेले आहे आणि फंटूस वॉटर पार्कमध्ये रेन डान्स आहे, मल्टीलेन राईड्स आहे आणि प्लेग्राऊंड इक्विपमेंट आहे आणि बाकीचे इतर गोष्टी त्याच्यामध्ये आहे. लोकांचा जे काही आपल्याला आतापर्यंत लाभलेले आहे आशीर्वादामुळे वळसंगवाडा एवढे मोठी एक नावाजलेले हॉटेल अक्कलकोट सोलापूर रोडवर झालेले आहे. वळसंगवाडा टोटल तीन प्रकार फेजमध्ये आम्ही चालू केलो. स्टार्टिंग वळसंगवाडाची 2013 ते आता 2024पर्यंत प्रवास सुरू होता. पहिला फेजमध्ये रेस्टॉरंट, AC dining hall आणि भारतीय बैठक जेवण असं प्रकार आहे. दुसरा फेजमध्ये आहे तो पार्टी लॉन आणि यात्री निवास आहे. आणि आता जे उद्घाटन आहे तिसरा फेजची फंटूस या नावाने वॉटर पार्क निर्मिती केलेले आहे. ह्याच्यामधलं आजूबाजू गावातील लोकांनी त्याचा लाभ घ्यावा आणि लॉनमध्ये वगैरे लग्नकार, मुंजकार आणि डोहाळा कार्यक्रम सर्व व्यवस्थित आणि रिजनेबल रेटमध्ये आम्ही करून देत असतो. आणि ह्याच्या आजूबाजूचं 35 गावातील आपल्याला चांगली प्रतिसाद आहे. आणि अजून आपल्याकडे आता वॉटर पार्कची एवढं निर्मिती झालं, अधिक आपल्याला अजून ग्राहकांची वाढ होईल, हे एवढं सांगून मी माझं
वॉटर पार्कचे काय चार्जेस असतील, कसे?
वॉटर पार्कची चार्जेस बघा, जे हाफ तिकीट आहे 3.5 फुटापर्यंत आणि 3.5 फूटपर्यंत त्यांना आम्ही 400 रुपये ठेवलेले आहे आणि त्याचं पुढील जे आहे ते 600 रुपये. त्याच्यामध्ये नाश्ता, जेवण आणि वॉटर पार्क असं सगळं राहील.
या वॉटर पार्कमध्ये rain dance, multi slides, bull rides, bike rides यासह अनेक मनोरंजनात्मक सोयीसुविधांसह सुसज्ज असलेल्या वॉटर पार्कचे सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. या पत्रकार परिषदेत बमलिंग चिट्टे उपस्थित होते.